श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. एकवीस जून दोन हजार चोवीस वार शुक्रवार या दिवशी आहे ज्येष्ठ पौर्णिमा. यालाच वटपौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. वटपौर्णिमा ही प्रत्येक सुवासिनीचा सर्वात मोठा आणि आवडता सण आहे. अगदी प्रत्येक सुवासिनी ही स्त्री वटपौर्णिमा सण साजरा करत असते, ते म्हणजे आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी व आपल्याला सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त व्हावं यासाठी. या दिवशी प्रत्येक सुवासिनी ही उपवास करत असते, वडाच्या झाडाची पूजा करत असते. ज्याप्रमाणे सावित्रीने आपल्या पतीचे सत्यवानाचे प्राण हे यमराजांकडून परत आणले होते, तर त्याप्रमाणे आपल्या देखील पतीला दीर्घ आयुष्य लाभावं व आपल्याला अखंड सौभाग्याचं मिळावं यासाठी प्रत्येक स्त्री ही हे व्रत उपवास करत असते. त्याचप्रमाणे ज्येष्ठ पौर्णिमा पौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याचा दिवस आहे. या दिवशी काही उपाय केले तर याचे इच्छित असे फळ मिळत असते. त्याचप्रमाणे ज्येष्ठ पौर्णिमा या दिवशी तुम्हाला एक वस्तू घरी घेऊन यायची आहे. यामुळं तुमची जी काही पैशाची चणचण आहे, आर्थिक काही समस्या आहे तर त्या याने दूर होणार आहे. तर ती कुठली अशी वस्तू आणायची आहे ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आज बघा, ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा ही एकवीस जून दोन हजार चोवीस वार शुक्रवार या दिवशी आहे. या दिवशी स्नान आणि दानाला देखील विशेष असे महत्त्व आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपण सत्यनारायणाची पूजा देखील करत असतो. अनेक महिला ही सत्यनारायणाच्या पूजा करत असतात. त्याप्रमाणे पौर्णिमेच्या दिवशी पूजा, जप, तपश्चर्या आणि दानाला देखील विशेष असे महत्त्व आहे. पौर्णिमा ही प्रत्येक महिन्याच्या चतुर्दशी तिथीच्या दुसऱ्या दिवशी असते. त्याचप्रमाणे ज्येष्ठ पौर्णिमेचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण ज्येष्ठ पौर्णिमेचा दिवस हा भगवान श्री हरी विष्णू आणि जगाचे रक्षण करणाऱ्या माता लक्ष्मीच्या उपासनेचा अत्यंत महत्त्वाचा हा दिवस आहे. या दिवशी तिची विधिवत पूजा केल्यानं सर्व सुख प्राप्त होत असतं. एवढंच नाही तर या दिवशी काही खास उपाय देखील केले तर त्याचे इच्छित असे फळ मिळत असते. तुम्ही पैशाचे पैशांची तुम्हाला चणचण भासत असेल, आर्थिक काही समस्या असतील, घरात कितीही पैसा आला तरी तो टिकत नसेल, माता लक्ष्मी तुमच्या घरात स्थिर राहत नसेल, तर त्यासाठी तुम्हाला ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी ही वस्तू खरेदी करून घरी आणायची आहे.
तर ती वस्तू आहे सर्वात आधी बघा, ती वस्तू आहे ती आहे कासव. बघा, ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी तुम्हाला घरी एक कासव खरेदी करून आणायचं आहे. मग ते तुम्ही कुठल्याही धातूचं जरी आणलं तरी चालणार आहे, कारण असं म्हटलं जातं की कासव हा भगवान श्रीहरी विष्णूंचाच अवतार आहे. त्यामुळे जेव्हा समुद्र मंथनाच्या वेळी भगवान श्रीहरी विष्णूंनी कासवाचे रूप धारण केले होते, त्यामुळे तुम्हाला ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी घरात एक कासव आणायचं आहे. कासव हे अतिशय शुभ मानलं जातं. त्याचप्रमाणे जे तुम्ही कासव आणाल ते घराच्या उत्तर दिशेलाच त्याची स्थापना करायची आहे. त्यानंतर त्यामुळे तुमच्या घरात हे कासव ठेवल्यानं सुख समृद्धी येणार आहे. त्याचबरोबर पैशासंबंधीच्या ज्या काही तुमच्या समस्या आहेत, आर्थिक चणचण आहे, ती देखील याने दूर होणार आहे. यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे मासा. जर तुम्हाला खूप दिवसांपासून असा आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत असेल, पण त्याचप्रमाणे काही आर्थिक संकट तुमची साथ काही सोडत नसेल, तर अशा वेळी ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला घरी मासा घेऊन यायचा आहे. मग तुम्ही तुम्ही बघा, काही घरात धातूचा देखील मासा असतो, त्याप्रमाणे तुम्ही अगदी फिश स्टँड जरी आणलं तरी चालणार आहे. त्यामुळे काय होणार आहे, या दिवशी घरामध्ये जर तुम्ही मासा घेऊन आलात तर तुमची आर्थिक जी काही समस्या आहे ती दू दूर होणार आहे. तर याशिवाय घरामध्ये लक्ष्मीची मूर्ती जर असेल किंवा तुम्हाला जर मूर्ती स्थापन करायची असेल तर हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. भगवान विष्णूंच्या पहिला दहा अवतारांपैकी सगळ्यात पहिला अवतार म्हणजे हा मत्स्य अवतार. त्यामुळे तुम्ही मासा किंवा फिश स्टँड जरी आणलं तरी देखील त्याची स्थापना ही उत्तर दिशेलाच करावी. ही दिशा त्यासाठी शुभ आहे. यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे गजलक्ष्मी. बघा, हिंदू धर्मात देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हत्तीची पूजा केली जातेच, म्हणजेच गजलक्ष्मीची पूजा केली जाते. माता लक्ष्मीला हत्ती हे मातीचं खूप आवडतं वाहन आहे. हत्ती हे संपत्तीचे प्रतीक मानलं जातं. हत्तीची पूजा केल्यानं लक्ष्मी आणि त्याचबरोबर भगवान श्री गणेश देखील प्रसन्न होतात. त्याचप्रमाणे हत्तीच्या कृपेने घरात सुख समृद्धी नांदत असते. तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत त्या देखील याने दूर होणार आहे. त्यामुळे या दिवशी गजलक्ष्मी म्हणजेच हत्तीची मूर्ती नक्की घरी घेऊन या. यामुळे तुमच्या घरात सकारात्मकता राहणार आहे. घरातील निगेटिव्हिटी ती पूर्ण घराच्या बाहेर जाणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही देवघरात ह्या हत्ती स्थापन करत असताना तुमच्याकडे जर माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर तिच्या डाव्या आणि उजव्या साईडला हे ग हे हत्ती ठेवायचे आहे किंवा तुमच्याकडे जर द श्रीयंत्र असेल तर देखील तुम्ही श्रीयंत्राच्या दोन्ही साईडला दोन हत्ती ठेवले तरी देखील चालणार आहे. तुम्ही हा उपाय नक्की करा. याने बघा तुमची जी काही आर्थिक समस्या आहे ती दूर होणार आहे. चणचण पैशाची जी आहे ती देखील तुमची कमी होणार आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याचा व तिला स्थिर ठेवण्याचा हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी हा उपाय नक्की करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.